नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोळंबीचा रस्सा, तो पण मालवणीच पद्धतीने. तर त्यासाठी मी ते कढई तापत ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. आता या तेलामध्ये आपण चार लसणीच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. तिथे मी अशा ठेचून घेतल्यात फक्त लसूण, आणि सालीसकट लसूण टाकली तर त्याची चव आणखी छान येते. ते थोडीशी फ्राय करू आपण. आता ही लसूण चांगली फ्राय झाली, त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकते. ते सात आठ कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. आता ह्यातच मी कोळंबी टाकून घेणार आहे. कोळंबी चांगली स्वच्छ साफ करून घेतलेली आहे, त्याचा काळा दोरा वगैरे काढून घेतलाय. आता या कोळंबीमध्ये गॅस कमी करून घ्यायचा आहे कोळंबी टाकल्यावरती. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहे. तर इथे अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर टाकायचे, काश्मीरी मिरची पावडर एक छोटा चमचा, मालवणी मसाला टाकते मी इथे अर्धा छोटा चमचा, आणि फिश करी मसाला जो असतो तो टाकायचा आहे. तो कुठलाही तुम्ही घेऊ शकता. तर मी ते दहा रुपयाचं पूर्ण पाकिट वापरते. त्यातच इथे चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कोळंबीला मसाला लागला पाहिजे. हा फिश करी मसाल्यामध्ये सुद्धा काश्मीरी मिरची पावडर असते, त्याच्यामुळे मस्त कलर आलाय. आता ह्याच्यात मी वाटण टाकणार आहे. तर वाटण कसं बनवलंय, हे ओल्या खोबऱ्याचं वाटण जे मच्छीसाठी लागतं ते, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे ऑलरेडी हा व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तर तिथून तुम्ही बघू शकता. हे वाटण जर तुम्ही बनवलेलं असेल ना तर अगदी कमी वेळामध्ये हे कोळंबी तयार होते. एकदम छान असा कलर सुद्धा आलाय आणि मस्त सुगंध येतोय. आता हे मी पाच मिनिटं झाकून ठेवते. पाच मिनिटं म्हणजे दोन मिनिटांनी पुन्हा एकदा चेक करून परत झाकण मारायचं आपल्याला. आता पाच मिनिटं झालेली आहे झाकण मारून. कोळंबी मस्त वाफ वाफवली आहे मी आता. हे बघा, ह्या वाटणाने सुद्धा असं तेल सोडलंय, म्हणजे एकदम परफेक्ट मिश्रण झालेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. जेवढं तुम्हाला पातळ रस्सा हवा असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाका. मला जास्त पातळ पण नको आहे आणि कोळंबी शिजायला सुद्धा पाहिजे, त्याच्यामुळे मी एक छोटा तांब्या पाणी टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता कोकम टाकायचं आहे. तर कोकम इथे मी हे दो हे एवढे आहेत ना, हे एवढे दोन जरी टाकले तरी बस होतात. मग एवढे दोन कोकम टाकलेले आहेत. आणि आता हे मी मस्त शिजू देणार आहे मीडियम फ्लेमवरती. पंधरा मिनटं लागतील मोस्टली. दहा मिनिटानंतर आपण एकदा कोळंबी चेक करूया त्याला. तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत. मस्त असं आपली कोळंबीसुद्धा छान शिजली आहे आणि आपला हा रस्सा तयार आहे. मी गॅस बंद करून घेते. हे बघा, मस्त असं सुगंध येतोय, खूप छान लागतं हे मालवणी कालवण. तर मी हे काढून घेते एका डिशमध्ये. तर अशा प्रकारे मालवणी पद्धतीचा कोळंबीचा रस्सा तयार आहे, जो तुम्ही भाकरीसोबत किंवा इंद्रायणी भातासोबत खाऊ शकता. तो खूप छान लागतो किंवा साध्या भातासोबत जरी खाल तरी खूप मस्त असा लागतो, स्वादिष्ट लागतो. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.